सलग 3 दिवसाच्या घसरणीनंतर आज भारतीय शेअर बाजारानं तुफान उसळी घेतली. एका दिवसात 1022 अंकांनी वाढून 85,609 वर बंद झाला, तर निफ्टीमध्ये 320 अंकांनी वाढ होऊन 26,205 वर गेला. बीएसई स्मॉल कॅप आणि मिड कॅप इंडेक्समध्ये 1.32 टक्क्यांची वाढ झाली. त्यामुळे गुंतवणूकदारांच्या संपत्तीत आज एकाच दिवशी 5.46 लाख कोटी रुपयांची वाढ झाली. सेन्सेक्समधील 30 पैकी 28 शेअर्स आज तेजीत राहिले. त्यामुळं गुंतवणूकदारांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. शेअर बाजार घसरतो तेव्हा एक प्रकारे गुंतवणूकदारांना संधी असते. त्यामुळे मार्केट घसरलं म्हणून अस्वस्थ व्हायचं कारण नसतं, कारण काळाच्या ओघात पुन्हा निर्देशांक वधारणार हे निश्चित असतं. सलग 3 दिवसाच्या घसरणीनंतर आज सेन्सेक्सनं 1022 अंकांनी झेप घेतली. त्यामुळे सेन्सेक्स 85,609 वर बंद झाला, तर 320 अंकांची वाढ नोंदवून निफ्टी 26,205 वर गेला. शेअर बाजारातील प्रत्येक सेक्टर आज हिरव्या निशाणीवर बंद झाला. Metal, banking, consumer durable, oil आणि गॅस क्षेत्रात सर्वाधिक तेजी होती, तर ऑटोमोबाईल, हेल्थकेअर, IT, खाजगी बँक, एफएमसीजी या क्षेत्रातील शेअर्सही वाढले. बजाज फिन्सर्व 2.51 टक्क्यांनी वाढला. रिलायन्स इंडस्ट्रीजचा शेअर 2.24 टक्क्यांनी वाढला, तर सन फार्मा आणि बजाज फायनान्स यांचे शेअर्सही 2 टक्क्यांपेक्षा अधिक वधारले. केवळ भारती एअरटेल आणि एशियन पेंट्स हे दोन शेअर्स आज घसरले. पण दिवसभरात 119 कंपन्यांच्या शेअर्सनी वर्षभरातील नवा उच्चांक आज गाठला. आज एका दिवसात गुंतवणूकदारांच्या संपत्तीमध्ये 5.46 लाख कोटी रुपयांची वाढ झाली आहे. त्यामुळे शेअर बाजारातील उत्साह वाढला आहे.